Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा आवडता नेता महात्मा गांधी. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माझे आवडते नेता महात्मा गांधी आहेत. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली गुजरातच्या पोरबंदर गावी झाला. भारताच्या स्वतंत्र लढ्यात गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने कार्य केले. त्यांनी इंग्रजांना भारतातून पळवून लावण्यासाठी आंदोलने करून भारतीयांना एकत्रित केले. महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणून देखील संबोधले जाते. गांधीजी लहान वयापासूनच अतिशय शुद्ध, शांत व सात्विक वृत्तीचे होते. ते पूर्णपणे शाकाहारी होते. गांधीजींनी आपले उच्च शिक्षण लंडन येथून पूर्ण केले. येथेच त्यांनी बॅरिस्टरची पदवी मिळवली. गांधीजींचे सार्वजनिक जीवन दक्षिण आफ्रिकेत सुरू झाले. दक्षिण आफ्रिकेत जेव्हा ते पोहोचले तेव्हा त्यांना गंभीर वंशवादाचा सामना करावा लागला. भारतीयांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरुद्ध त्यांनी संघर्ष केला. दक्षिण आफ्रिकेतील भारतीयांना एकत्रित करून त्यांनी सत्याग्रह केला व भारतीयांना त्यांचे हक्क मिळवून दिले. गांधीजी जेव्हा आफ्रिकेतून भारतात आले तेव्हा ते राष्ट्रवादी नेता म्हणून प्रसिद्ध झाले होते. त्यांनी चंपारण सत्याग्रह, खिलाफत आंदोलन, असहयोग आंदोलन, स्वराज्य आणि मिठाचा सत्याग्रह, हरिजन आंदोलन, भारत छोडो आंदोलन असे एक ना अनेक आंदोलने केली. गांधीजींच्या भारत छोडो आंदोलनात लाखो लोक सामील झाले व इंग्रजांद्वारे हजारो स्वतंत्र सेनानी मारले देखील गेले. महात्मा गांधींसोबत लढलेल्या या सर्व स्वतंत्र सैनिकांमुळे भारत शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. महात्मा गांधीजींचे जीवन अतिशय साधे होते. एवढे साधे जीवन असताना देखील त्यांचे विचार अति उच्च होते. त्यांनी भारतीयांना अहिंसेचा धडा शिकविला. महात्मा गांधी एक समाजसुधारक होते. त्यांनी अनेक कु कुरीतींना बंद केले. इत्यादी अनेक कारणांमुळे महात्मा गांधींना भारताचे राष्ट्रपिता म्हणून संबोधले जाते आणि म्हणूनच माझे आवडता नेता म्हणून महात्मा गांधी आहेत. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि तुमचे देखील आवडते नेता महात्मा गांधी असतील तर तेही नक्की लिहून कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.